नमस्कार मराठी मंडळी, मुख्यमंत्र्यांच्या गाडीचा भीषण अपघात. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धावपळीच्या जीवनात कुणाचा कुठे अपघात होईल व कुठल्या दवाखान्यात उपचार घेण्याची वेळ येईल हे सांगता येत नाही. काहींना अपघातात आपला जीवही गमवावा लागतो. तसेच अपघाताने जगभरातील मोठ्या संख्येने लोकांना दुखापत होते किंवा कायमचे अपंगत्व येते. हजारो असुरक्षित वर्तन आहे ज्यामुळे अपघात होऊ शकतो. तर गेल्या वर्षात पाहिले तर राजकीय नेत्यांच्या वाहनांच्या अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे आणि मोठमोठ्या नेत्यांचे अपघात म्हटले की अपघात की घातपात असे दोन मुद्दे उपस्थित होतात. तर असंच काहीसा प्रकार घडला आहे. जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्या कारला भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या दुर्घटनेने त्यांना कुठेही दुखापत झाली नसून कारमधील सुरक्षा रक्षकही सुरक्षित आहेत. तर या अपघातात कारचा पुढील भाग तुटल्याचे दिसून येत आहे. मेहबूबा मुफ्ती साहिबा दुखापतीतून बचावल्या ही आनंदाची बाब आहे. मात्र अपघाताची ही घटना गंभीर असून सरकारने अपघाताच्या घटनेची चौकशी करावी अशी मागणी ट्विटरवरून करण्यात आली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.